नमस्कार मित्रांनो, कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते टुमदार मातीचं कौलारू घर, समोर अंगण, कोकणातली मातीची कौलारू देवळं. कोकणातलं हे युनिक आर्किटेक्चर आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला लाल मातीची ही घरं या हिरव्यागार जंगलांमध्ये किती आकर्षक वाटतात. कोकणात फोटो काढायला येतोय आपण, व्लॉग बनवायला येतोय, कोकण सुंदर आहे म्हणून पर्यटन करायला येतोय. पण दिवसेंदिवस काय होतंय की इथली मातीची घरं इथली स्थानिक मोठ्या प्रमाणावरती तोडून आपण आता कॉन्क्रीटची जंगलं उभं करायला लागलो आहोत. अगदी मंदिरं असतील, देवळं असतील, इथल्या जगण्याचा, इथल्या संस्कृतीचा वारसा गेल्या काही वर्षांमध्येच संपत चाललाय. माहिती आहे काळ बदलतो आहे, पण काळ बदलणं म्हणजे आपलं सगळं जुनं टाकून देऊन मॉडर्न होणं नाही, तर काळामध्ये स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणं. आमचं कोकण वेगळं आहे. जसं भूतान सांगतंय ना की आमच्याकडे यायचं असेल ना तुम्हाला, तर तुम्हाला तुमचा विकास बाजूला ठेवून आमच्या नॅशनल हॅपीनेस, आमच्या ह्या जगण्याच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला लागेल आणि त्याचे पैसेही मोजायला लागतील. तर कोकणही असंच आहे, शांत, सुंदर, सुशेगात, सिंपल, सस्टेनेबल. तर ह्या अशा जगण्याचा भाग होण्यासाठी, इथल्या लोकांमध्ये ती जागरूकता निर्माण करण्यासाठी आम्ही मातीची घरं वाचवण्याचं एक इनिशिएटिव्ह गेल्या काही दोन वर्षांपासून चालवतो आहोत. ह्यात आम्ही पहिलं मॉडेल जे केलं होतं ते होतं मांगर. म्हणजे लोकांना नुसतं सांगून उपयोग नाही हो की देवळं पाडू नकात, मातीची घरं पाडू नकात, पण त्याला काहीतरी सस्टेनेबल सोल्युशन देणं गरजेचं आहे. आज कुठे आहेत एक्सपर्ट, आज कुठे आहेत एवढं मटेरियल जे आपण म्हणतो की आज प्रत्येकाने जर मातीचं घर बनवायचं ठरवलं तरीही मातीचं उत्खनन होणार आहे, जंगलं तोडली जाणार आहेत. पण मग आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी लाकडं शिल्लक ठेवली होती, जंगलं शिल्लक ठेवली होती आणि आपल्याकडे मातीही होती मातीच्या घरांची. तर या सगळ्यातून आपण रिस्टोअर करून मातीची घरं स्वतःसाठी नाही का ठेवू शकत? कमर्शियल नाही, पण आपली मातीची घरं आपण रिस्टोअर नक्कीच करू शकतो. मातीच्या घरांच्या बांधण्यासाठी नव्हे तर रिस्टोरेशनसाठी हा आमचा इनिशिएटिव्ह आहे. म्हणजे जग पुढे जात असताना कोकणातल्या माणसाने मागास राहायचं असं नाही, तर जगात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करून आपलं वेगळंपण हे महागाई असू शकतं एवढं लक्षात घ्या. म्हणजे आम्ही ज्या मातीच्या मांगराचा होमस्टे केला आहे, मांगर फार्मस्टे, आता बऱ्यापैकी लोकांना माहिती झाला आणि हे जगणं जगण्यासाठी लोक पैसे देऊन येतात. आम्ही आमच्या लाईव्हलीहूड फार्मिंगमधून केलेल्या गोष्टी त्यांना अधिक किमतीमध्ये विकू शकतो, कारण त्यामागे आमची मेहनत आहे. ह्या अशा गोष्टी आता पर्यटनातून पुढे यायला लागल्यात, मग आपण का मागे राहायचं ना? आमच्या ह्या गोष्टी दाखवून आपण संवर्धन करूनही पैसे तर कमवूच शकतो ना. आणि म्हणूनच मांगर फार्मस्टे सारखी मॉडेल्स उभी राहिली, ज्यातून आम्ही अनेक प्रकारचे इव्हेंट दर महिन्याला घेत असतो आणि आमचे हे मॉडेल्स जगासमोर आणण्यासाठी या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यासमोर येत असतो. तर आपण एक झोळंबे या गावात सुद्धा बागायतदार फार्मस्टे उभा केला. एक मोठं जुनं ओगले यांचं घर होतं. या फॅमिलीचं कौतुक वाटतं की त्यांनी हे असं घर आम्हाला जपण्यासाठी, संवर्धित करण्यासाठी प्रोत्साहन केलं, मांगराचंही संवर्धन केलं. आता आमचा या जानेवारीमध्ये, या नवीन वर्षामध्ये आमचा एक नवीन संकल्प आहे की अजून एक मातीचं घर यावर्षी वाचवायचं आहे आणि ते आहे सावंतवाडीजवळचं निगुड या गावातलं एक सुंदर घर. एक मातीचा मांगर आहे जो त्यांनी जपून ठेवला.
आता प्रश्न आहे की त्यांनी जपलाय, मग ती त्यांची जबाबदारी आहे की कोकण सुंदर सगळ्यांना दिसायला हवं ना, मग ते घर जपण्याची जबाबदारी फक्त त्या फॅमिलीची नाही तर आपल्या सगळ्यांची आहे, कारण त्यासाठी वापरलेले रिसोर्सेस आपल्या कोकणातलेच असतील ना. तर मग आपण कसं याला उभं करू शकतो, आपण त्याला कसं वाचवू शकतो आणि आपण त्यामध्ये कसं व्हॉलेंटिअरिंग करू शकतो, यासाठी आपण कोकणातल्या स्थानिक लोकांनी जरा एकत्र येऊयात. माझं तुम्हाला आव्हान आहे की मी या सात जानेवारीला येत्या रविवारी आपण एक इव्हेंट घेतो आहे, मातीची घरं वाचवा, मड हाऊस कन्झर्वेशनचा एक व्हॉलेंटिअरिंग प्रोग्राम आहे. या व्हॉलेंटिअरिंग वर्कशॉपचं लिमिट आहे ट्वेंटी फाईव्ह पीपल, पंचवीस जणांचं. अ, तर, अ, एक दिवसाचा व्हॉलेंटिअरिंग प्रोग्राम असल्यामुळे साधारण बांदा असेल, सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, अ, पेडणे असेल, या भागातल्या लोकांनी यामध्ये सहभागी व्हायला हरकत नाही. तरुणांनी एक दिवस, अ, याच्यासाठी काढायला हरकत नाही, जेणेकरून आपण भेटू शकू, अ, आपण याच्यावरती चर्चा करू शकू, अजून एक चांगली टीम बनवण्याचा, एक कम्युनिटी बनवण्याचा प्रयत्न यातून असेल. तर, अ, ह्याच्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये एक Contact नंबर दिला आपल्या टीममेटचा, तर त्यांना Contact करा, ते तुम्हाला अधिक माहिती देतील आणि कनेक्ट व्हा. तुम्हाला माहिती आहे, लास्ट इयर ज्यावेळेस आम्ही मातीच्या मांगराकडे मांग ह्या बाळूदादाच्या मांगराकडे ज्यावेळेस असा इनिशिएटिव्ह घेतला, त्यावेळेस आम्हाला चार मुलं मिळाली ज्यांच्यासोबत आज आमच्या टीम मेंबर्स आहेत आणि त्यांच्यासोबत काम करतोय. आम्ही ह्या अशा जेन्युअन पर्स्पेक्टिव्ह असलेला लोकांना कनेक्ट होण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यासाठी आपल्या मीटिंग्स कुठे होणार नाही आहेत, Konkani Ranmanus टीमला जॉईन होण्यासाठी काही कुठले इंटरव्ह्यू होणार नाही आहेत. तुम्हाला कामाला यायला लागेल, तुम्हाला इथे या कम्युनिटीचा न बोलून काम करणाऱ्या लोकांसोबत कनेक्ट व्हायला लागेल. त्यांच्या संवेदना पोहोचवण्यासाठी आपलं चॅनल आहेच, आपले सोशल मीडिया आहेत, अनेक लोकं आहेत, पण मला असं वाटतं की आज काम करणाऱ्या माणसांची गरज आहे. तर आपण ते घर वाचवण्यासाठी एकत्र येऊया. तुमच्याही गावामध्ये अशी घरं राखून जर कोणाला घराबरोबर स्वतःच्या जीवनशैलीतून चार पैसे कमवण्यासाठी जर अशा पद्धतीच्या इनिशिएटिव्हचा भाग व्हायचं असेल तर तुम्ही आम्हाला कनेक्ट होऊ शकता. त्यात आमचीही काही मदत होत असेल तर आम्ही बघू. पण या निगुडे या गावातलं हे घर वाचवण्यासाठी आपण सगळे एकत्र येतोय. हल्ली रानमाणसाचे व्हिडिओ काही जास्त पडत नाही आहेत. व्हिडिओ पलीकडे खऱ्या आयुष्यात ग्राउंड लेवलला काम करण्यामध्ये बिझी आहोत. अ, ज्या गोष्टी एंटरटेनमेंट म्हणून नाही तर सिरियस म्हणून तुम्ही घ्यायला हव्यात त्या आमच्याकडून नक्कीच होतील आणि त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांची साथ हवी. या नवीन वर्षात असे अनेक संकल्प आहेत. जीवनशाळा ही पुढे घेऊन जाणार आहोत. अ, अनेक उपक्रम आहेत ज्याच्या माध्यमातून स्थानिक मुलांना कनेक्ट करणार आहोत. अ, कोकण वाचवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आपल्या जीवनशैलीतूनच ते वाचणार आहे. कुठलीही मोठमोठी आंदोलनं जरी नाही केलीत तरी स्वतःच्या आयुष्यातली एक चळवळ मात्र चालू ठेवा, ती असेल शाश्वत जगण्याची. त्यातूनच हा निसर्ग वाचला आहे आणि वाचत राहील. धन्यवाद.